वा, what a beautiful view. आम्ही इथे मजा करतोय. इथे सगळे माझ्या ऑफिसचे फ्रेंड आहेत. इथे सगळे मजा करतोय आम्ही. गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. आज आम्ही चाललोय वाडा महाराष्ट्राला. आमचे सगळे ऑफिस स्टाफ, मॅनेजर्स वगैरे सगळे चालले आहेत. आता दुपारचे वाजलेत बारा आणि आपण आता निघालोय आणि सगळे माझे फ्रेंड्स भेटणार आहेत ते विक्रोळी स्टेशनला. खूप एन्जॉय करणार आहे. आमचा प्लॅन हा एक महिना पहिलेच चालला होता, पण आम्हाला डेट भेटत नव्हती, कारण सॅटर्डे संडे कधी कोण कुठे बाहेर जातं. तर आजचा दिवस मस्त भेटला आहे आम्हाला. आज आम्ही एन्जॉय करणार आहे. चाललो आता वाडाला. इथून शंभर किलोमीटर बरोबर वाडा आहे, कारण वाडा बस डेपोच्या आतमध्ये I think so पंधरा या वीस किलोमीटर आहे. खूप एन्जॉय करणार आहे. पावसाचा सीझन आहे आणि तिकडे वॉटरफॉल्स वगैरे भरपूर आहेत आणि पावसाचा आनंद घेणार आहे मस्त. आणि निसर्ग वगैरे खूप छान आहेत आणि आम्ही असे फोटोज वगैरे बघितलेत आणि खूप जास्त एक्साइटमेंट आहे आमच्यात आणि मित्रांमध्ये पण जास्त एक्साइटमेंट आहेत. आणि सगळे मॅनेजर्स बरोबर फर्स्ट टाईम चाललो आहे आम्ही कुठे पिकनिकला. खूप एन्जॉय करणार आहे. आता निघालो आहे बिल्डिंगच्या खालून. आज आम्ही कार घेऊन चाललो आहे. कार कोण बाईक कोण बसनी येत आहे आणि आम्ही आज डिसाईड केलं की आपण कारनी जाऊया सगळे फ्रेंड्स. सो आता निघालो आहे, बिल्डिंगच्या खाली आहे आणि आता सगळ्यांना पहिले पिकअप करायचं आहे. पिकअप करून आता आपण मस्त निघू. प्रवास कसा होतो, कुठे कुठे हॉल्ट होतं तेही दाखवेन तुम्हाला. एन्जॉय करू आपण राईड. भेटतो तुम्हाला लवकरच. सो आता आम्ही फायनली विक्रोळी स्टेशनवरून निघालोय. आता माझे इथे फ्रेंड्स भेटले तिथे. अजून दोन फ्रेंड्स यायचे बाकी आहेत. इथे समीर आहे, इथे दीपक आहे आणि इथे प्रशांत आहे.
Hello guys,
so आता आम्ही निघालोय on the way to Chembur. आधी चेंबूरला जाणार आम्ही आणि मग सुनील आणि अमितला पिक करून डायरेक्ट आम्ही जाऊ आता वाड्याला. बघू आता मध्ये कुठे हॉल्ट करायचं आहे, दाखवेन तुम्हाला. Let's go. आता इथे क्लायमेट पण लय भारी आहे आणि ड्रायव्हिंग करायची मजा येते आता. चलो let's go, जाऊ आता.
let's go guys.
चलो आता इथे फर्स्ट हॉल्ट घेतलाय चेंबूरमध्येच आणि इथे बर्फाचा ट्रे वगैरे सगळं घ्यायचं आहे आणि इथे खूप जोरदार पाऊस असा पडतोय. आता आपण निघू डायरेक्ट. चलो let's go to Wada. हे सो आता आमचा फर्स्ट स्टॉप आहे सी एन जी भरायला आम्ही थांबलोय आता आणि सगळे आता उतरून फ्रेशअप होत आहेत आणि आता आम्ही पोचलो आहे ठाण्याला. आता इथून सिक्स्टी किलोमीटर आहे आणि मध्ये एक प्रॉब्लेम झाला, आम्ही चेंबूरमध्ये स्टक झालो होतो. जरा काहीसा पर्सनल प्रॉब्लेम होता, तो अमित आता येत नाही आहे आमच्याबरोबर. आता आम्ही सहा लोक आहेत, खूप एन्जॉय करणार आहे. आता इथून दाखवत आहे सत्तर अप्रॉक्सिमेटली किलोमीटर दाखवत आहे काहीतरी. आता पाऊस पण खूप जास्त आहे, पाऊस का थांबायचं नाव घेत नाही आणि तुम्ही बघू शकता इथे पाऊस जास्तच आता पडायला सुरुवात झाली आहे पावसाची.
सो आणि बाकीचे जे आधी गेले होते सकाळी या आफ्टरनूनला गेले होते ना अर्धे अर्धे, ते पोचले आता. आता बघू, आता let see, भेटू. सो इथे आम्ही आता सेकंड स्टॉप घेतला सी एन जी भरायला आणि फर्स्ट हॉल्ट घेतला होता तो सी एन जी हाफच झाली आमची भरून. सो हा सेकंड स्टॉप आहे इथे. आता आम्ही पोचलो आहे अंजीर फाटाच्या इथे. आता अप्रॉक्सिमेटली एक तास आहे अजून इथून. सो खूप मजा येणार आहे, एन्जॉय करतोय. ड्रायव्हिंग करून थकलोय. आता एक तासाची अजून ड्रायव्हिंग आहे आणि भिवंडीला खूप जास्त ट्रॅफिक होती आणि इथे थोडंच पाऊस आहे. आता बघू, पावसाचे वातावरण तर आता वाटत नाही सध्या, कारण इथे फुल स्टॉप झालं आहे पाऊस. आता let's go इथून. आता ऑलमोस्ट आता एक तास ड्राईव्ह करायची आहे. आता एक हॉल्ट घेतला आहे, फायनल हॉल्ट आहे. आता इथून निघू. आता डायरेक्ट सिक्स्टी किलोमीटर दाखवत आहे, पण सिक्स्टी किलोमीटर पूर्ण नाही आहे, अप्रॉक्सिमेटली फिफ्टी किलोमीटर आहे ऑलमोस्ट आणि एक तासाचा रस्ता आहे. आता एन्जॉय करू, जाऊ, बघू आता कसा पुढचा प्रवास होतोय आपला. भेटू आपण थोड्याच वेळात.
हाँ, क्या बंदे वो बीपी आया होता है, ऐसा होता है ना, मेरे को भी।
काय व्ह्यू आहे बघा तुम्ही. आम्ही आता आम्ही थोडं एक हॉल्ट घेतलाय. खेकडे वगैरे पण दिसले आम्हाला इथे. उद्या आम्हाला निघायचं तिकडून मुंबईला. So let's go. इथे आमचा दीपक आहे. सो फायनली आम्ही पोहोचलो आहे. आता वाजले साडेसात, काळोख झाला आहे पूर्ण. मी तुम्हाला फार्म हाऊसचा टूर करवतो आणि इथे आमची गाडी पार्किंग केली आहे आणि इथे असा काहीसा व्ह्यू आहे आणि तुम्ही बघू शकता तिकडे आमचे रूम्स आहेत. तुम्हाला रूम टूर देतो. खूप छान एक्सपिरियन्स होता ड्रायव्हिंगचा. एकदम रोड एकदम सुसाट भेटला. आम्ही हाफ अन आवरमध्ये इथे पोचलो. मग आता बघू कसा दिवस जातोय. आता स्नॅक्समध्ये भजी आणि चहा वगैरे घेऊ आपण. दाखवू तुम्हाला, भेटतो तुम्हाला लगेच थोड्या वेळाने. चलो.
हाँ,
हो, आता जस्ट पोहोचलो आणि तुम्ही बघू शकता पाठी सगळ्यांचे बॅग्स ठेवले जातात आणि इथे खूप मोठं जंगल आहे असं. आता तर दिसणार नाही कारण काळोख भरपूर आहे. इथे लाईट पण कमी आहे. इथे दोन रूम आहेत, हा एक रूम आहे आणि तो एक रूम आहे. सो असे दोन रूम आहेत. सो तुम्ही बघितलं तर आम्ही स्नॅक्समध्ये कांदा भजी, पोहे आणि चाय पियालो. मस्त, खूप छान होतं. आणि आता बघू आता पुढचा प्र पुढचा दिवस अजून कसं जातोय. Let's see, stay tune.
ए सो आता आमचं डान्स वगैरे सगळं करून झालंय आणि आता जेवायला सगळे बसलेत. आणि आपली इथे कार पार्किंग केली आपण, तुम्ही बघू शकता इथे कार पार्किंग झाली आमची. सो आता मी आणि आता विशाल इथे आहे. सो आता वाजलेत एक आणि म्युझिक वगैरे सगळं बंद झालं आहे. खूप टायर्ड आहे आणि ड्रायव्हिंग करून पण खूप थकलो आहे आता. आता रेस्ट करणार, उद्या पूलमध्ये जाणार, पूल एरिया दाखवतो तुम्हाला आणि या व्लॉगला उद्याच कंटिन्यू करणार आहे मी. सो उद्याचा ब्रेकफास्ट काय असणार ते पण दाखवेन, दुपारचा लंच पण दाखवेन. दुपारी एक दोन वाजता निघायचं आपल्याला मुंबईला, सो तेही ड्रायव्हिंग करायची आहे. खूप थकलो आहे आता, रेस्ट करतो, भेटतो तुम्हाला उद्या सकाळी. Good night, take care. चलो, गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात सगळ्यांना. आता वाजलेत साडेसहा. आज लवकर उठलो, झोपही छान झाली. मी आणि विशालच झोपलो होतो आम्ही, आणि आणि बाकीचे जे झोपलेत ते यावाल्या रूममध्ये झोपलेत इथे समोरच्या. इथे हिरवंगार पूर्ण वातावरण तुम्ही बघू शकता, निसर्ग, वाव. आणि आठपर्यंत ब्रेकफास्ट चालू होईल आमचा. आज ब्रेकफास्टमध्ये काय असेल ते तुम्हाला दाखवेनच. आणि दुपारच्या लंचला I think so chicken biryani आहे, ते काय फिक्स माहिती नाही, पण मला असं कळालं आहे की चिकन बिर्याणी आहे, सो तेही तुम्हाला दाखवेन. आणि खूप छान झोप लागली मला, खूप चांगलं वातावरण आहे इथे. काल रात्री खूप मजा केली आम्ही, जेवलो वगैरे मस्त. आणि आता जरा फेरफटका मारायला आलो आहे जरा बाहेर. तुम्ही बघू शकता पाठी पूर्ण हिरवंगार वातावरण झालं इथे. आणि काल रात्रीपासून खूप मोठा पाऊस पडतोय. खूप छान वाटतं इथे येऊन. आता फर्स्ट टाईम येते वाडा महाराष्ट्रामध्ये. हे सो आता फ्रेश वगैरे झालो आहे. इथे मी जस्ट बाहेर आलेलो. इथे बाकीचे जे मेंबर्स आहेत ते आज या रूममध्ये राहतात आहे, हा प्रशांत वगैरे सगळे. आणि आज अजून एक रूम आहे तिकडे पुढे. आणि इथे दोघांचे पार्किंग्स लागलेत. आणि मी बाहेर आलो, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा असा व्ह्यू बघण्यासारखा असतो, कारण हाच व्ह्यू बघायला माणसं पावसाळ्याचा वेट करतात. खूप छान असं वातावरण आहे इथे, मजा आली इथे येऊन. आता ब्रेकफास्टमध्ये काय असेल ऑप्शन ते तुम्हाला दाखवतो आणि एन्जॉय करतो व्ह्यू हा. भेटतो तुम्हाला लवकरच. आणि मी तुम्हाला सांगायला विसरलो, काल रात्री जेवणामध्ये चिकन रस्सा आणि राईस होता फक्त, आणि खूप मस्त होता, खूप छान वाटलं, खूप टेस्ट पण भारी होती. आणि आता दुपारचा जेवणला पण आता चिकन बिर्याणी आहे, बघू आता त्याची टेस्ट कशी असेल. आता जाऊ, तुम्हाला पूल एरिया दाखवतो, पूल एरिया कसा आहे. छोटा आहे पण खूप छान आहे. चला जाऊ आता पूल एरियाला. सो इथे हा पूल एरिया आहे, खूप छोटा पूल आहे पण छान आहे. आपण आम्ही इथे एन्जॉय करणार आता थोड्याच वेळात. आता सगळे झोपलेत. इथे पार्किंग लागली आहे बाईकची आणि इथे कार पार्किंग आहे, आपली पण कार लागली आहे तिकडे. आणि ट्रॅक्टर येतो, तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर, हा जुन्या जमान्यातला. वाव, अजूनही आठवणी देतात. जेव्हा माणसं शेतात हे यूज करतात ना तेव्हा अतिशय छान वाटतं. Wow, beautiful.
उसमें ज़्यादा यूज नहीं होगा। अभी तुम लोग जहाँ सोए थे ना, उसके बगल वाले कमरे में खाना बना था। अच्छा। यहीं पे हम लोग का।
हे सो बघितलं तुम्ही आता आज ब्रेकफास्टमध्ये पुरी भाजी होती आणि खूप छान होती पुरी भाजी. आणि आता इथे पितोय चाय आणि हा व्ह्यू. सो खूप जास्त पाऊस पडतो इथे आणि सगळे आता ब्रेकफास्ट करायला गेलेत. मी आलो इथे आणि आता जरा चाय घेतोय आणि चाय घेऊन आता चाललोय आम्ही आता डॅमला. डॅम इथून दोन किलोमीटर आहे आणि आम्ही सगळे चाललो आहे ट्रकनी. इथे ट्रक मागवला आहे आणि सगळे त्याच्यात भरून आम्ही <laughs> जाऊ आता डॅमच्या इथे. आणि तुम्हाला दाखवतो तो व्ह्यू डॅमचा. आम्ही याच्या आधी फोटो बघितलेले आणि खूप छान असा डॅम आहे. आपण नक्कीच त्याचा व्ह्यू पण बघू डॅमचा आणि जर चान्स भेटला तर पाण्यात जाऊ, मजा करू, एन्जॉय करू आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. चलो, आता आम्ही चाललोय डॅमला आणि अशा प्रकारे आम्ही टेम्पोनी चाललोय. बघू शकता तुम्ही इथे
भेड़ बकरी बन के.
आमचा मित्र पण चाललाय.
I
Patil T shirt फाडणार आहे. सो फायनली आम्ही डॅमच्या इथे पोहोचलोय. तिकडे बघू शकता तुम्ही डॅमचं पाणी इथे फ्लो होतंय.
am feeling like ro this is Kashmir.
खूप भारी आहे ना. चलो, ते हिरवगार निसर्ग, निसर्गात. चलो let's go, थोडं आंघोळ वगैरे करू.
सेल्फी ले रहे.
कैसा महसूस हो रहा है?
बहुत जबरदस्त, और बहुत मजा आ रहा है.
भौकाल हो गया है.
चलो, फुल एन्जॉय करतोय आम्ही. बघू शकता, ए फुल डॅमचं पाणी आहे. खूप मजा करतोय, मस्ती करतोय. भेटतो तुम्हाला लवकरच थोड्या वेळाने. आता आम्ही इथे एन्जॉय करतोय. ए व्हिडिओ एक मिनिट. वा, what a beautiful view. आम्ही इथे मजा करतोय. इथे सगळे माझ्या ऑफिसचे फ्रेंड आहेत. इथे सगळे मजा करतोय आम्ही. इथे विशाल आहे. इथे सगळे आता फोटो सेशन चालू आहे आमचं. तो एन्जॉय करतोय, मजा करतोय, मस्ती करतोय.
मजा करतोय, मस्ती करतोय.
भेटू आपण थोड्याच वेळाने. बाय. मस्ती करतोय, फुल एन्जॉय करतोय. आता हळूहळू जाणार आहे. बाकीचे टीम मेंबर तिकडे गेलेत आता. इथे अर्धे आहेत बाकी अजून. सो या क्लायमेटमध्ये ह्यांना भेटणं, वाव, ब्युटिफुल, किती छान. इथे सगळे आमच्या ऑफिसची मंडळी जमली आता. आता आंघोळ वगैरे झाले, आता निघायची तयारी चालू आहे. आता निघू आता इथून आम्ही. वे- आ- आम्ही हे मिस करू नक्कीच. खूप छान होतं डॅममध्ये आंघोळ करायचं. चलो, सो फायनली आम्ही आलो आता आमच्या फार्म हाऊसवरती. खूप मजा केली डॅममध्ये आणि तुम्ही बघितलाच वातावरण कसं होतं, एकदम खूप निसर्ग खूप मस्त होता. आणि आता इथे पाठी सगळे बसले जेवायला आणि इथे निसर्ग Wow, beautiful. आणि आता लंचमध्ये आहे चिकन बिर्याणी. सो बघू आपण टेस्ट कशी आहे, रिव्ह्यू देतो. आणि ह्याच्यानंतर आम्हाला निघायचं आहे मुंबईला. सो ते ड्राईव्ह कसं होतं ते आता बघू, आता किती तास लागतात मुंबईला पोचायला. Let's see, enjoy करू, भेटू तुम्हाला लवकरच. सो आता आम्ही निघालो आहे मुंबईसाठी आणि जेवण वगैरे झालं आहे. जेवणात चिकन बिर्याणी होती, दाखवू शकलो नाही कारण गोप्रोची बॅटरी लो होती. आता इथे गाडी आमची रेडी झाली, आता निघालो आहे आणि बाकी सगळे पण आता निघत आहेत. भेटतो तुम्हाला कुठे हॉल्ट केलं की नक्की सांगेन. चलो let's go to Mumbai.
क्या बजरंग और उसको
आता वाडा बस डेपो समोर आहे आपल्या आणि इथे आम्ही एक पहिला हॉल्ट घेतलाय कांदा भजी खायला.
वो जो भाई मेरे को दिल खुश किया ना, क्या बताओ.
गरम गरम निकाल के लेके आ.
तर आम्ही चाय ब्रेक वगैरे घेतोय इथे. स्वतः हा ब्रेक घेऊन कुठेच हॉल्ट करायचा ना, डायरेक्ट आपण जायचं आता मुंबईला. वाडा बस डेपोच्या समोरच आहे हे स्टॉल. सो बघू आता प्रवास कसा होतोय, भेटतो तुम्हाला लवकर. चाय आणि स्नॅक्स खाऊन झाला आणि एवढा मोठा पाऊस आला इथे, बापरे बाप. चला आता आपण निघू आता डायरेक्ट मुंबईला. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलो आहे बिल्डिंगच्या खाली. माझ्याबरोबर आता समीर आहे आणि बाकी सगळ्यांना आम्ही ड्रॉप केलं आहे. प्रशांतला भांडूपला ड्रॉप केलं आणि रमेशला मुलुंडला आणि सनी आणि दीपकला विक्रोळीला आम्ही सोडलं. सो आता घरी आलो आहे, खूप टायर्ड आहे आणि खूप मोठा पाऊस होता, भिवंडीला ट्रॅफिक पण भरपूर होती. सो छान असा प्रवास झाला आणि खूप चांगली अशी मेमोरेबल ट्रिप झाली आमची आज. आणि वाडाला जाऊन खूप मजा केली आम्ही आणि बघितलं तुम्ही डॅममध्ये आम्ही कशी मस्ती केली. अशी ट्रिप वर्षातून एकदा होते आमची आणि ती सक्सेसफुल झाली. सो या व्लॉगला मी इथेच एंड करतो आता. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर. चलो.